नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका समाधान काळे शेतकरी मित्र. आज घेऊन आलो मित्रांनो S R T शेती, शून्य मशागत शेती. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता आपला जो प्लॉट आहे, आता आपल्या मागे मक्का उभी आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण मक्का उभी आहे. जो सततचा पाणी पडला, अतिवृष्टी पंधरा ते वीस दिवस सतत पाणी चालला आणि स अतिवृष्टी झाल्यामुळे टायमिंग असा भेटला मित्रांनो की टायमिंग कामं करायला टाईम भेटला नाही. शेतात आलं की गाराच गारा, जिकडे पहा तिकडे गारा, टाईमच नाही. आपण त्याच्यात एक पर्याय निवडला की S R T शेती करू. आपण S R T शेती करली मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अक्षरशः नळ्या तशाच्या तशा ठेवल्या आपण. धसं पाहू शकता तुम्ही, धसं आहे पूर्ण धसं तसेच्या तसे, कुठलाही खर्च नाही. S R T शेतीनं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के खर्च वाचतो, मेहनत वाचते आणि टायमिंग वाचतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता S R T शेतीमुळे आपली आज मक्का कशी आहे, आपल्या शेजारील मक्का उभी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कमी टायमच सा टायमिंग साधला आपण आणि S R T शेती पर्याय निवडला. जशाच्या तशी नळ्या असताना पूर्ण शेती पूर्ण प्लॉट होता तर पूर्ण प्लॉटमध्ये नळ्या तशाच ठेवल्या, धसं तसंच ठेवले आणि दोनचे ठिबक असल्यामुळे आपण ड्रिपच्या चार साईड एक एक दाणा लावला. तुम्ही पाहू शकता एक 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 होलच्या जी दोनची ठिबक आहे तर त्या दोनच्या ठिबकवर आपण चार साईड दाणा लावला. आणि तुम्ही पाहू शकता की पूर्ण प्लॉट आहे आपला मक्काचा. S R T पद्धत शून्य टक्के मशागत आहे मित्रांनो, कुठलाही खर्च लागलेला नाही आपल्याला, नागटी नाही, बिना नागटी बिना वखरणी, कुठल्याही प्रकारची वखरणी नाही, कुठलीही नागटी नाही. तुम्ही पाहू शकता मक्काचा प्लॉट कशा रीते पूर्ण मक्का तुम्ही पाहू शकता. शून्य मशागत मित्रांनो, कुठलाही खर्च लागला नाही. जो आपल्याला फक्त जो लावणचा खर्च होता की तो लावणचा खर्च लागला आहे. आणि आज सरासरी मक्का तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली जी ठिबक आहे तर ठिबकवर S R T पद्धतीनं मक्का लागवड आहे. गवतसुद्धा तसेच्या तसं आहे, ठिबकसुद्धा तशीच तशी आहे आणि गवतसुद्धा तसंच्या तसं आहे, अक्षरशः गवतसुद्धा तसं आहे. तण तण देई धन, जुने लोकांची जी म्हण होती तण देई धन, तर जे तण आहे मित्रांनो त्या तणामध्येच धन आहे. S R T पद्धत आहे, शून्य टक्के मशागत शेती आहे. तर तुम्ही पाहू शकता कुठलीही नागटी नाही, कुठलीही वखटी नाही आणि शून्य टक्के मशागत आहे. तर कशा रीते मक्का आहे. आणि जी दोनची ठिबक होती त्या दोनच्या ठिबकचा आपण पर्याय निवडला तर जी दोनच्या ठिबकवर होल असल्यामुळे तर आपण चार दाणे लावलेले आहे. ड्रिपच्या एका होलच्या साईडनं दोन दाणे आणि पुढच्या साईडनं दोन दाणे असे टोटल आपण ड्रिपवर दोनची ठिबक असल्यामुळे आपण त्याच्यावर चार दाणे लावलेले आहे. आणि कशा रीते तुम्ही पाहू शकता शून्य टक्के मशागत आहे मित्रांनो, ऐंशी टक्के मेहनत खर्च वाचतो, मेहनत वाचते, टायमिंग वाचतो.
S R T शेती जे गवत आहे कुजल्या जातं आणि त्याचं खतसुद्धा होतं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अक्षरशः गवतसुद्धा आहे आणि मक्का कशा रीते शून्य टक्के मशागत, सरासरी आपली पंचवीस ते सव्वीस दिवसाची मक्का आहे आज आणि कशा रीते मक्का आहे तुम्ही पाहू शकता. आणि जी पावसाळी मक्का होती, सततचा पाणी, सततचा पाऊस, सततचा पाणी चालू असल्यामुळे आपल्या आजूबाजूला मक्का उभे आहे. तुम्ही पाहू शकता मागे मक्कासुद्धा उभी आहे आणि शून्य टक्के मशागत आपण पर्याय निवडला आणि S R T शेती, S R T शेतीमुळे आपली आज शेती तुम्ही पाहू शकता कशा रीते आहे आणि मक्कासुद्धा पाहू शकता तुम्ही, पंचवीस ते सव्वीस दिवसाची आपली मक्का आहे. आणि आपला जो पावसाळी पुंज होता, मक्का होती, ती मक्कासुद्धा अक्षरशः मक्का तशीच्या तशी आहे. आणि ही जी मक्का लागवड तर S R T पद्धत निवडल्यामुळे आपल्याला टायमिंग भेटला आणि टायमिंग भेटल्यामुळे जी टायमिंग होता तो साधून घेतला गेला आपला. आणि पाण्याची सरासरी जो पावसाळा आहे, सततचा पाऊस एखाद्या टायमाला आपल्याकडे पाणी पुरत नाही, तर आपण लवकर लावल्यामुळे.